माऊली नमस्कार. आपला आजचा जो विषय आहे तो आहे की जे आता जगभरात, आपल्या राज्यात, महाराष्ट्रात, आपल्या जिल्ह्यात व आपल्या तालुका शहरामध्ये जो अतिक्रमण हा विषय खूप मोठा सुरू झालेला आहे. काही ठिकाणी काढलं जात आहे, काही ठिकाणी काढतायत. यामुळं हजारो व्यावसायिक जे आहेत ते बेरोजगार झालेले आहेत. ज्यांची तिथं पिढीनपिढी त्यांचा व्यवसाय होता, 40-40, 50-50, 60 वर्षापासून एका जागेवर जे व्यवसाय करत होते त्यांच्या व्यवसायावरती अचानक अतिक्रमणाची कारवाई झाली, ते उद्ध्वस्त झाले. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही देखील सहभागी आहोत. काही जणांनी हॉटेल व्यवसाय चालू केलेले आहेत व ते देखील उद्ध्वस्त झालेले आहेत. काही जणांचे जुने व्यवसाय होते हॉटेलचे, मोठ्या मोठे बऱ्याचशा ठिकाणी मला फोन आलेत की सर तुम्ही याच्यात काय मार्ग करू शकता. एक छोटासा माझा प्रयत्न आहे, कारण की मी हॉटेल व्यवसायामध्ये आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो. इतर व्यवसायाबद्दल कसं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती असतं तेच आपण सांगितले पाहिजे. जर मला जशी जशी कल्पना सुचल इतर व्यवसायाबद्दल देखील मी तुम्हाला ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. परंतु आज ज्या हॉटेल व्यवसाय क्षेत्रामधले असतील, परत चहा, नाश्ता, जेवण याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे हॉटेल उद्ध्वस्त झाले, आज म्हणजे ते हतबल झालेले की आपण काय करायचं आता पुढं काय. बरं, आज ही जी परिस्थिती आपण जी पाहतोय अतिक्रमणची, हे अतिक्रमण असं रोडपासून ते आतमध्ये पूर्ण चाललंय. आता तर सरकारने सांगितलं की नगरपंचायत, ग्रामपंचायत, महानगरपालिका यांच्या हद्दीतले देखील ज्या दुकानं आहेत, जे अतिक्रमण आहे, जिथं जिथं अतिक्रमण ते देखील काढा. म्हणजे आज कोणीच कोणताच व्यावसायिक नवीन व्यवसाय सुरू करण्यास डेअरिंग करू शकत नाही, कारण ते एकतर त्यांच्याकडं पैसा नाही राहिला, अचानक हातोडा पडल्यामुळं प्रत्येकजण कर्जात डुबलेला आहे पूर्ण. कोणाचे बँकेचे, पतसंस्थेचे, बचत गटाचे कर्ज आहेत, त्यांना ते हप्ते फेडायचे. प्रश्नचिन्ह मोठा पडलेला आहे की आता आपण पुढं काय करू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला मार्ग एकच आहे, कारण की हॉटेल व्यवसाय म्हणलं की याच्यामध्ये कष्ट आहे. हॉटेल व्यावसायिक तो कधीच लाजत नसतो कामाला. प्रत्येक हॉटेलचे कस्टमर असतात, त्यांचे मोबाईल क्रमांक असतात, कॉन्टॅक्ट असतात. आजही तुम्हाला फोन येत असतात, हो आमच्या काही ऑर्डर आहे, घेणार का काय, तर तुम्ही काय करा, आपल्या घरामधून हा व्यवसाय चालू करा. कारण की आज मी एक मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आज जो आहे ना ऑनलाईनचा जमाना आहे. जर कधी सरकारलाच ऑनलाईन पाहिजे आहे तर त्याला आपण काय करू शकतो.
झोमॅटोसारखी फास्ट फूडच्या कंपनी आहेत, झटपट सिटीमध्ये जर पाहिलं तुम्ही तर ऑनलाईन ऑर्डर घेतात, झटपट आपण सेवा देतो. टू व्हीलर्स तर आपल्या गावाकडं असतीच ती, आणि व्यावसायिकाला कामाची लाज नसती. तुम्ही तुमच्या घरामधून हा व्यवसाय चालू करा, कारण की हॉटेल व्यवसायाचं जेवढं मटेरियल आहे, तुमचं किचन सेटअप, ते तुम्ही आता ते घरी नेलंच असेल. तुमचा वडापावचा बिझनेस असो, चहाचा असो, नाश्ता असो, जेवण असो, काही असो, ऑनलाईन ऑर्डर घ्या. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घ्या, त्यांना ती सुविधा द्या. दोन मुलं जी तुमच्याकडं कामाला होती ती पुन्हा घ्या. फोर व्हीलर नसेल तर त्यांना सायकली द्या. फक्त ऑर्डर घेताना त्यांना सांगा जेवणाची ऑर्डर असेल तर 20 मिनटं लागेल, 25 मिनटं लागेल, ॲड्रेसनुसार घ्या. त्यांना त्यांची सोय द्या. एकदा लोकांना वळण लागू द्या. हे आता फ्लिपकार्ट या कंपनीचा जन्म आत्ता झालेला आहे, पण आज लोकांना त्याचं व्यसन लागलं आहे. आज माणूस काय करतो, बसल्या बसल्या ही वस्तू मागव, सगळं ऑनलाईन झालं आहे. तर मग आपण तरी का मागं, आणि कधी आपण वाट कोणाची बघतोय? आपण आपल्याला कोणी येणार नाही, कोणी आपल्याला देणार नाही. तर तुमचं दुकान आज अतिक्रमणमध्ये गेले, दुसरं घ्या. तशी आपली आज परिस्थिती देखील राहिलेली नाही. आपण आपला व्यवसाय आपल्या घरातूनच चालू करा, ऑनलाईन पद्धतीने चालू करा. तुम्ही जे ज्या ज्या वस्तू विकत होता त्याच्यापेक्षा 50% वस्तू ठेवा. नंतर जसं जसं तुमचं वाढेल तसं तसं तुम्ही चालू करा. कामात कधीच लाजायचं नाही. वडापाव आहे, ठीक आहे, 2 वडे लागले, थांबा 10-15 मिनिटात त्यांचं त्यांना पार्सल देऊन टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ऑनलाईन ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर घेताल, एक तर तुमचे जवळचे असले तर त्यांच्याकडून ऑनलाईन पेमेंट लगेच घेऊ नका, आणि ज्याचे तुमचे कॉन्टॅक्ट नाही त्यांच्याकडून गुगल पे किंवा फोनपे याच्यावर 50% रक्कम किंवा 100% रक्कम पहिली आपल्या मोबाईलवर मारून घ्या. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपण ऑर्डर घेतो, एखादा फोन मला 10 वडे लागतात, या या दुकानात आणून द्या, या या ठिकाणी आणून द्या. आपण आपल्या हाताखाली जे कारागीर असतात, जे मुलं असतात त्यांना तिथं पाठवतो. तिथे गेल्यावर ते म्हणतात नाही नाही आता नको, आम्हाला वेळ झाला. ह्या गोष्टी व्हायला नको. किंवा ते वेगळे वेगळे कारण त्यांच्याकडे बरेचसे असतात. किंवा ते एकाच टायमाला काय करतात, तुम्हालाही फोन करतात, दुसऱ्याने जर चालू केला असेल त्यालाही फोन करतात, जो लवकर देईन तो त्याच्याकडून घेऊन टाकतात. हे नाही म्हणणार तुम्हाला मी दुसऱ्याकडून घेतलं. त्याच्यासाठी आपलं 50% आपण रक्कम जर मारून घेतली तर ते आपल्याकडं कस्टमर गुंतलेले असतात. अशा पद्धतीने तुमचं ते चहाचा देखील चहाचे कॅन आहेत आता, ते देखील तुम्ही ऑनलाईन सुविधा चालू करा. कोल्ड्रिंक्स ठेवा, जेवण ठेवा, नाश्ता ठेवा. हा एक माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला सांगायचा, कारण मला ज्यांचे ज्यांचे फोन आले त्यांना मी सांगितलं, ते म्हणे हो आम्ही असा आता प्रयत्न चालू करतो, आणि काही जणांनी चालू देखील ते केलेले आहेत. आहे थोडंसं तुम्हाला जड जाईल, 2-4 महिन्यामध्ये एकदा तुमचं वळण बसलं का तुम्हाला तिची सवय लागून जाईल. आणि आपलं जर घरूनच व्यवसाय चालू झाल्यानंतर मग पुढं या यांच्या नादी लागत बसतात, कारण की भविष्यामध्ये पुढं काय होईल हे सांगता येणार नाही.
एकदा आपलं तोंड भाजलंय ना, आपल्याला ताक देखील फुंकून प्यायचं आहे. व्यवसाय तुम्ही त्यांना ज्यांना आता सगळेच आता उद्ध्वस्त झालेले आहे हॉटेल व्यावसायिक बरेचसे जण. मला हा वैयक्तिक माझा निर्णय आहे, पण मला हा उत्तम वाटतोय. मान्य करतो मी तर जेवढं तुम्ही एका ठिकाणी जर तुमचं 10,000 सेल असेल तो प्रथम तुम्हाला नाही भेटणार. म्हणजे सुरुवात 1000पासून तर करा, वाढत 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 काय सांगता येतं ते 10,000च्या ठिकाणी तुमचा 20,000चा देखील व्यवसाय होऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही ज्या अतिक्रमणमध्ये जे हॉटेल उद्ध्वस्त झाल्यात त्यांना एक त्यांच्या परिवाराला एक पाठबळ मिळावं या दृष्टिकोनातून माझा एक छोटासा प्रयत्न आहे की आपण ऑनलाईन जी सेवा ती चालू करावी. लोकांना चांगलं जेवण द्या, हेल्दी जेवण द्या. आता लोकांना माहिती झालेलं आहे, पुढं जर काही भेटत नाही तर ते ऑनलाईन घेणारच. याच्यामध्ये तुम्हाला अवश्य 100% यश येईल अशी प्रार्थना मी आई तुळजाभवानीकडे करतो की जेवढे जेवढे अतिक्रमणमध्ये हॉटेल उद्ध्वस्त झाले त्यांना पाठबळ मिळो, त्यांना आई तुमचा आशीर्वाद लाभो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.